राम पाहुणा, राम राम म्हणा. राम राम. आणून बघा टोपी घातली. अगं उरकते का नाही तुझं? दुपार तर सकाळ तर नाही घेत त्याच खोलीत जायचं.
काय करायचं, काढलं पाहिजे. विश्वास नाही मला कुणा.
हा.
तुला विश्वास नाही मला.
ते उठना झाले, इथंच बसली तिनं.
ते टाकले त्यातलं जंपर जरी ती चापसत बसली.
होय का? ऐ, धुत नाही का आज तू खोली? पोरं ही लेकरं येते ती ह्या घरात नाही.
मग एवढं त्याला काय होतं?
मग आम्ही तिकडे धुवून तर काय उपयोग आहे या?
त्याला काय नसतं.
हा.
त्याला काय होत नाही.
ए बाया, चल, उग हे करू नको तुझं.
घेते बुचकी बांधून ही.
चल, ते तळ्यात पिळून टाकू का बोर चालू करून धुवे येतं?
इथं टाकायची, खडीवर ऊन पडले.
बोर धुवे, बोर मध्ये.
टाकते ना.
बोर चालू करूया, इथंच पिळूया मग माग परशीवर. हा.
कापड तुमची मुलकाची येते.
हा, बरोबर आहे वे. तुला शोभलं पाहिजे लाग पसारून नुसती पाय पसरून बसली जाग. माणूस करतय सकाळ धरणं करू लागावं, हे असलं काय नाही या.
करा ना मग तुम्ही. मोबाईल का धरून बसताय? एखादं पेटवरून करत काम
मग सकाळ दोन धुवं लागितलं की सकाळी.
मग मी काय करू?
मोडली का पटे?
मी काय करू म्हणजे?
हा, माझी माझी खोलीत मी धुवून काढते म्हणजे पुसून काढते.
कवा काढते पण?
ए, कवा काढेल तेव्हा काढेल, कवा करू नको. तुला काय वाटतं? नवऱ्याला घेऊन तुझ्या हे करते काय? माझ्या साड्या बिड्या नको तू.
तुला कसं करायचं ते कर, माझ्याच्यानं जेवढं होतंय तेवढं माझी मी करते.
राहू दे, तिचं पेटू दे, त्याचं घाल करून बाहेर न.
गाला, कोणी बघायला आले काय?
अगं तू आता घरात असलास तू.
बोला बरं आता. बोला बरं आता तुम्ही. आ? नखरेनंच बोलताय. तुम्हाला बोलले होते कोण?
बघ.
माझीच किती काय गप्प बसायला करपाना. माझी मी तर सारवते, पुसून काढते म्हणले. तुम्हाला काय घेणं नाही?
मग आजची आज बाहेर.
आजच्या आज का नाही, उद्या काढेल. काय घेणं नाही तुम्हाला माझं?
तुझा बाप यायला आता सांगतो बापाला.
हा, माझा बाप आल्यावर खाताल की.
असं शिकवलंय का म्हणतो?
हा, असं शिकवलंय माझ्या बापानं.
जाणत्या जाणत्या माणसाचं हाणायचं.
तुम्हाला शिकवलंय का असं? जाणतं माणूस बरं नाही जास्त लागून गेलं.
भदाडी तरी की खाऊन.
तुम्ही भदाडे की? आ? नाही तुम्ही भदाडे.
निघा बाहेर उगाच, टेन्शन उगाच.
दुसऱ्याला म्हणावा.
काय खरंच आहे का? तोंडाला लागणार का म्हणलं तुम्हाला तर उगाच तिला हे करत बसायचं.
ते पेटवाय घेतली का तिची कपडे?
मी तुमच्या बायकोला पेटवू नको म्हणलंय.
टाकली जाळून तिची कपडे तकडे.
हा, जाळल्यावर खाताल की तुमचा निकाल होईल. तुमची जाळा की. न्या जावा फाडा जावा तिकडं. तळ्यात टाका जावा. मी काय लोकांच्या जीवावर माझ्या साड्या नाही ठेवल्या. माझी मी धुती.
तुला लय नीट आलंय तिची कापड धुयाला. टाक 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 तकडे इस काढून, टाक तकडे इस काढून. अजिबात ती धुणं ती कुलूप घाल, कुलूप घाल, कुलूप तुझी साईडला काढ कपडे ती.
अहो, आप्पा, भाऊजीची तुमची कपडे घेत वा.
हा, आपली आपली साईडला काढ, ही कर. उगं टकोर खाऊ नकोस माझं तू. लोकांची कामं आजपर्यंत करत आले आणि इथून पुढे बिलतो तुला लय तोबडापणा व्हायला लागलाय का?
काय तुमचं घरी दाळी तसलंच आहे, माणसाला दुसऱ्या कार केला या.
अजिबात तिचे कपडे घेऊ नको आणि बाहेर
आणि घ्या मला का बाईकला दोन केला होता म्या. हा, नखरे बोलू लागत होता.
तू तू घरातच मूत.
हा, मी काय करायचं करेल घरात, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
हा, कुणी पण चालतो बाहेर ना.
हा, मी घाला कुलूप, मग धावते तुम्हाला बी. घाला कुलूप. मला काय घेणं देणं आहे? तिला लय कामाला काढले, तिचं घर तिकडे ठेवलं, दुसऱ्याच्या घरात पळती या.
तुझं
एवढी कामाची तिला भाजी सारखं नाही ती.
काय इकडं सगळी स्वच्छता झाली आहे.
हा, काय ढोकळी झाली काय? आल्यापासून केली.
तुला लय पडलंय ती तिचं हे करायला. अजिबात ते करू नको. ते खोली तकडं पेटू तकडं पाटणारे आपल्या आपल्या खोल्या नीट करू ना, ती कुलूप घालून टाकू तकडं तसेच. उघड डोसक्याला ताप व्हायला लागलाय. मेला कामाचं टेन्शन करत नाही, काय नाही, वाय नाही, नुसतं ही करायला. बिचारीने नुसतं ही केला या. तो हाल पुसून ही काढू तिकडं. हालमध्ये नाही काय ते हाय तेवढं ही करून टाकू. इकडं आणून ठेवा. काय पसारा बिसारा बाजार बिजार तिची राहू दे पेटून तकडं. चांगल्यासाठी सांगाय गेलं पाक चांगला येते. पोरांनो, आपण ही फरशी पुसून काढूया सगळे. ही घर बीर धुवून पाणी भरू लागतं का मला?
होय.
हा हा, मग हे घर
होय. मी मागलेलं कशाला तर मी मम्मीला पाणी आणून देत होते.
हा पाणी भरून ही टाकू आपण सगळं.
पैसे सुशाची.
आणि ते दोघं टोपी घातली सारखी ना, पाहुणाच दिसायला लागलाय लागा ते.
आणि असं राम राम करू दे चांगला.
आणि राम राम कर.
इकडे बघा.
हा, राम राम कर.
हळद हळद.
अरे काय ग बाय बहिणीला हालतीये? लागले की तिला. आणि आता हे आपल्या खोल्यापासून झाले पोरांनो का तिकडे तिच्या खोलीत जाऊ नका. काय इकडच्या खोल्यात धुतल्या का तिकडे जायचं नाही त्या खोलीत. तिचं धुणार तिकडे बस बरं का. त्या खोलीत जायचं नाही इकडं.
बारकी बारकी.
हा काय
आणू.
आणू तो जायचं नाही पलीकडं, त्या खोलीत जायचं नाही बरं का तिकडं.
बापू.
बरं का बापू?
बापू जातो.
आपल्या आपल्या ह्या हॉलमध्ये तुम्ही खेळत बसा. कुठे गेल्या तुमच्या गाड्या? घरात ठेवा, घरात ठेवा, घरात आणा. जाऊ ना तिकडं, खोली करून नाही बसून हो. चांगलं सांगाय गेलं का सांगाय नाही ती बिचारी. सकाळ जर आम्ही कपडे धुवून आलो तर तिने कपाटात सुद्धा काढली नाही ते कपडे.
अरे काय लागा आबा लागा ती बिचारी काढा खोली सारवून.
चल काढूया.
काय काढवे लागा?
चल ये बाहेर, ये बाहेर.
घरात आज कुठं तडत बसून या सगळं.
ये, मी आहे की ये.
काय लागा नुसतं टकोर माझं खायला लागलाय ती पेटवा दगड. तुम्ही नवरा बायको जावा कुठं तर घर सोडून. बिना कामाचं टेन्शन नुसतं द्यायला लागली. मी हायन मी हायन मी हायन करतोय नुसतं अजून. सगळ्या संघ झालं ना सारवून मग बरं वाटतं. लेकरं आहे ती ह्या खोलीतनं त्या खोलीत जाते, कळलं पाहिजे हिला. का रे तू का मला चिमटे घेतोयस? मला का बरं चिमटे घेतोयस? हां, सकाळ धरणं तुम्हाला सांगतो, उठल्यापासून हाताला हात नाही. ते सगळं पसारा बाहेर काढून आता ते पिळून टाकले ती. आता ऊन गावले कसं तर सकाळ धरणं ऊन नव्हतं, आता ऊन पडलंय. आता ती बघायला लागते ती आंबाडवली आहे ती जाऊन ती हलवू लागते. कडक उन्हाळा असला म्हणजे ती वाळती ती. आता ती अंग पलटी करावं लागणार आहे. आबाळ तुम्हाला सांगतो उतरा लागले आबाळ, पावसाचा गंड आहे हो. एकदा धुणं वाळलं ना मग काय टेन्शन नाही. बारक्या कांबरणाचं एवढं काय टेन्शन नाही, पण मोठ्याचं टेन्शन आहे लय. ब्लँकेट हे त्याचंच टेन्शन आहे. ती वाळलं पाहिजे खटखटीत. झालं 17 तारखेला तर सवासणी येते आमच्या. त्यातच म्हणतोय घराची पूजा घालून घ्यावं म्हणजे होते पटणार. काय झालं काय झालं काय झालं आणट्या काय झालं? दिगी राहते तिथं
अहो बाबा, हिला काय लागलं इथं?
लागले ग आणतो इकडे इकडे. काय लागलं बघ इकडे.
तिथं
पडली आणटे पाय सुजलाय ना का आणू पण पडली आहे मगाशी. ही लेकरं तुम्हाला सांगतो उडी हानती ती, पाय पडलाय सुजलाय आणि गालाला त्या खर्चातले टावका निघाला इथला गालाचा.
कुठे पडली? हो, कुठे पडली?
बघा इथं तिथं जाऊ आपण. थांब इकडं बघ, इकडं जाऊ, गाला जाऊ इकडे इकडं. बघा हे कसलं बघ मासाला भेटले डायरेक्ट आहे का बघितलं दिसलं हो?
दाखवा. कधी पडली बाबा?
कधी पडले काय माहिती. कडकडे पोरगी जर लई शांत बसतच नाही एका जाग्याला.
आता पडली कधी? कुठं? गुढी अगं कशी पाठवायचा कसं? तुझे तू माझी बोट घालते.
आणि काय अगं ते दिदीला माझ्या त्रास देताय तुम्ही.
अगं मी इथं असं बोट ठेवलं, इथंच ठेवते ती.
आणतो पायरीवर ये जमान उतरायचं बरं का, पडतं मग लागतं. मग कसं लागलं तसं हो.
दरवाजाला आणि लागलं.
होय म्हणा.
नव्हतं की खोटं. असं काकलं.